काल पाहिला हरी कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, 12 16 गवळ्याच्या नारी.
गवळ्याच्या नारी. राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. <clears throat> तर भावांनो बहिणीनो, आता आम्ही आलेलो आहे रानात. आम्ही म्हणजे मी एकटा नाही, मॅडम पण आहे. मग आम्ही दोघं आलेलो आहे रानात. आणि आत्ताच आमच्याकडे का मस्त असा पाऊस झाला, लई नाही झाला, बुरबुर झाली, पण असा कुडमुडं असं पाणी बिणी साचल्यावानी झालंय. कुठे गेलं? हां, असं थोडं थोडं पाणी साचलंय निबर जागेवर, लई नाही झाला, पेंडकूळ झाला. पेंडकूळ कळतो का तुम्हाला? पेंडकूळ म्हणजे फुफाटा दाबला बा, फुफाटा. हा, एवढाच पाऊस झाला. तर मग आणि शेतकरी आहे, तेवढ्या पावसानं बी खुश होतो. तर आम्ही दोघं आलेलो आहे रानात. मग काय चालू होतं माहिती आहे का? आता काय झालं, किस्सा झाला माहिती आहे का? मी येत होतो असा, तिकडे गेलो ऊसाच्या कडाला चक्कर मारायला बरं का. चक्कर मारून येता येता काय झालं, माझ्या डोक्यात चालू होती गणगण का बुवा आता कसा व्हिडिओ करायचा बुवा, ह्या मकाला काय मटेरियल टाकावं आता. बाबा आपली मका आहे पातळ झाली पण बरी. तर अशी माझ्या डोक्यात चालू होती गणगण. आणि माणूस गणगण करीत असला का गणगण कळती ना, हां, म्हणजे डोक्यात चक्र फिरत होती माझ्या काहीतरी. तर मग ते चक्र फिरत असताना काय झालं, मी एकटाच बडबड करीत होतो. बडबड म्हणजे कशी माहिती आहे का, असं आता आहे ना या मकाला आहे ना, तर आपण हिरे आणू उद्या सकाळी आता अशी. आणि आता नेमकं व्हिडिओ काय करावा बुवा आता, काहीतरी आता असं यूट्यूबला व्हिडिओ करावा लागेल. 2 दिवस झाले व्हिडिओ नाही. आणि मग माझ्या जे असे हातवारे हालत होते का, ते पाहिलं नानीना, ते पाहिलं नानीना, नानीना पाहिलं ना, नानी लागली ना दातड काढायला. हां, इकडे पाय,
मग ते हातावर करीत होते, मला इतकं हसू आलं की कधी पाहत राहायचे.
तुला काय हसू यायचं काय कारण?
तुम्ही हसायचं
कसं कसं दिसलंच नाही याच्यात, कसं?
कसं याच करायचं,
<laughs>
मला आवाज नाही आला बरं का भावा बहिणीनं, पण ते हात करीत होते का त्याच मला जादा हसू आलं.
अरे पाय दुखतो ना मग आता तीच नाही नाही इथं इकडून लागत मला.
हो इकडून मग काय भावा बहिणींनो काय चाललं मग? आमचे असं वातावरण आहे, घास कापायला आलोय, पाऊस येऊन गेलो तरी बघा मग शेतकरी चिखलात.
हां, चिखलात
हा काय नाही होत हो, चिखलान पाय भरले आणि काय नाही.
काय होत त्याला? शेतकऱ्याचे हात चिखलानं भरलेले राहते, भ्रष्टाचारानं भरलेले नाही राहत.
हा खरं आहे ना,
खरं आहे का खोटं आहे? आता तुम्ही परत कमेंट करता का नानीच्या कपाळाला टिकली का म्हणून नाही, आम्हाला सुतक आहे.
टिकली कमून नाही आम्हाला सुतक आहे. हा
आमचे ना चुलत आजोबा वारलेले आहेत, त्याच्यामुळं आम्हाला सुतक आहे म्हणून तिनं टिकली लावलेली नाही.
हा. सुतक आहे.
मी पण कपाळाला गंध लावलेला नाही, ध्यानात राहून द्या.
हा.
नाही तर बऱ्याच भावाच्या बहिणीच्या लगेच कमेंट येत्या का नानीनं टिकली का नाही लावली, टिकली का नाही लावली.
अहो मग आता सुतकत नाही ना लव टिकली, आपल्याला चांगलं नाही राहत.
तसं नाही, हा टाकल्या टिकला म्हणून कपाळ.
काही नका म्हणू बाई असं. पहा भावा बहिणीनं काही पण बोला त्या.
अरे हसून खेळून राहत आहे का नाही?
हा, हसून खेळून राहत सगळं खरं आहे, पण हे असं नाही ना म्हणायचं का मग असं का ना.
नाही अरे हा टाकल्या टिकला म्हणून ही टकली टिकली.
हा.
तर असं चालू राहतं गणगण.
हम्म.
डोक्यात माया होती भरमिष्ट झाल्यासारखी, भरमिष्टच झालो मी.
काही नका म्हणू,
आता हे नका म्हणू, ते नको म्हणू, हे नको म्हणू, मग म्हणा काय?
चांगलं म्हणा.
बरं एक काम कर, आता लय दिवस झालेले, मस्तपैकी एखादी गवळण म्हण.
का गवळण म्हणायची का?
हां म्हण, होऊनच जाऊन
लई दिवसातून नाही म्हणेल ना, पण मी पण
दे एखादी म्हण पाठ केलेली. गाडी आली अन्नाची नेंशी
आली ना मग गाडी, आता जाऊ द्या ना मग, नाही म्हणत त्यांची गाडी जाऊन द्यावं लागल, ते हसती ना आपल्याला.
जाई ना, आसन जे आसन त्याच्या दात दिसन.
हा नाही आली का?
नाही आली म्हण, एक कडवं म्हण.
म्हणू का? यमुनेच्या तीरी काल पाहिलं हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिलं हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिलं हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुर,
गवळ्याच्या नारी यम बाजारी,
त्या नटून चालल्या मथुरे बाजारी. 12-16 गवळ्याच्या नारी, त्या नटून चालल्या मथुरे बाजारी.
गवळ्याच्या नारी
त्यानं मारला खडान माझा फुटला गडा, त्यांनी मारला खडान माझा फुटला गडा, त्यांनी फोडिल्या गागरी. कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
हा, तर तुम्हाला कसं वाटलं ही गवळण, तुम्हाला कशी वाटली? मला तर अजिबात आवडली नाही, लय आवडली.
मला लय आवडली गवळण.
आवडली का?
मग काय,
मग भावा बहिणीला आवडली तर कमेंट करा नक्की बा.
मी बी गाणं म्हणणार आहे एक आता.
म्हणून मग
<coughs> माझं गाणं भारी आहे का नानीची गवळण भारी आहे, नक्की कमेंट करायची, अजिबात हायगाय करायची नाही.
नक्की कमेंट करा भावाने. हां,
आणि हे यूट्यूब चॅनल माझंही, तेव्हा माझंच गाणं तुम्हाला आवडलं पाहिजे.
असं थोडीच भावा बहिणीनं बघा बरं नाना भाऊ कसे बोला तुमचे.
मग माय
हां, त्यांचा यूट्यूब चॅनल आहे, मग मी त्यांचीच बायको आहे का नाही बरं?
माझी आहे.
आणि मग ते माझं कोण झालं ना हो.
बर जाऊ द्या, आपलं गाणं आहे का? कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहले प्यार की दूसरी चिट्ठी तीसरे को दे आ, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा. <laughs> कोणाचं गाणं भारी, माझं गाणं का तिची गवळण?
<laughs>
कमेंट करा, येडेवाणी करायचं नाही, आहे की नाही?
हां, मग काय, नक्की सांगा.
हां नक्की सांगा आम्हाला.
हां.
हां मी तर भोळा आहे आणि ही नाही. आणि अजून एक सांगायचं राहिलं, काय काय आलं माहिती आहे का, आमचा देव म्हणजे भाचा, हिच्या भावाचं पोरगं, ते आमच्याकडे असतं ना लहान बाळ, ते गेलं गावाला, ते गावाला गेलंय, आम्हाला नाही करमाना.
हां, तर म्हणा आम्ही गेलो होतो तिकडं बहिणीच तिकडं ना माझ्या हो तुमच्या मेवणीची इथं गेलो होतो असं म्हणले.
बोर कोणाच्या आणि माझ्या, हां माझ्या मेवणीची तिथे गेलतो आम्ही.
हां, तर तसंच तिकडं.
हां तिथं मेवणीची तिथे गेल्यानंतर एक आम्हाला तिथं बरेच आपले पाहुणे रावळे भेटली. आपण काय फॅन म्हणत नाही, फॅन म्हणणे इतके आपण काय मोठे नाही. आपले पाहुणे रावळे भेटली, त्यांची नावं पण घेणार आहे मी. त्या पूजाताई भेटल्या,
हां,
पूजाताई भेटल्या. अजून
त्यांचं नाव काय काय माहिती, वेदाची मम्मी म्हणा त्यांना डायरेक्ट.
हां ती एक वेदाची मम्मी भेटली एक. अजून अजून कोण कोण भेटलं, बरेच भेटले बरं का, दोन चार जण.
बरंच.
आता केवढ्यांची नावं ध्यानात आहे तेवढेच सांगितले.
हां,
आणि आम्ही कुठं कुठं गेलतो, संगमनेर तालुक्यातलं तळेगाव दिघेजवळ कवठं कमळेश्वर आहे पहा, तिथे गेलो. तिथं तिची बहीण आहे एक,
माझी बहिणी तुमची मेवणी. <laughs> तुम्ही काय म्हणत्या माझी कण, म्हणून मी म्हणलं माझी बहीण नाही तुमची मेवणी.
बर बर हां तिथं एक माझी मेवणी आहे, त्यांच्या तिथे गेलो. त्यांनी मस्तपैकी मटणाचा असा रगेल झार बेत केला होता, तर तिथं मटण खाल्लं. तिथून मग परत तिच्या दुसऱ्या बहिणीच तिथं, माझ्या दुसऱ्या मेवणीच तिथे गेलो. संगमनेर तालुक्यात चन्नापुरी आहे, चन्नापुरीजवळ झोळे म्हणून गाव आहे, झोळे, तिथे गेलो. तर तिथं बी त्यांनी मग चिकन नूडल्स खाल्लं संध्याकाळी. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी काय केलं ते मासवाड्या, मासवाड्या संगमनेर तालुक्यातलं फेवरेट जेवण मासवाड्या केल्या, त्या बी दाबून आणल्या, चिकन दाबून आणलं, दोन्ही मेवण्याची दलचं दाबून आणलं.
मासवाड्या.
टेन्शन नाही राहिलं डोक्यात, पोट गचाळ भरलं नुसतंच.
मग
आणि मग आम्ही काल संध्याकाळी तिथून आलो. काल तर काही वेळच नाही मिळाला व्हिडिओ करायला, तिथं लय पाहुणे होते, व्हिडिओ करायचा होता पण लय पाहुणे होते, त्याच्यामुळे तिथलचा व्हिडिओ राहिला, सगळाच सगळं राहिलं.
आणि खरं आम्ही कशाला गेलतो माहिती आहे का? त्या लवर कसर आहे लोणीच्या पुढं आहे का, तळेगाव दिघेच्या अलीकडे लवर कसर आहे, तिथं त्या संगीता तेलंग म्हणून आहे, त्यांचं ऑपरेशन झालेलं होतं एक हृदयाचं. तर त्यांना भेटायला गेलतो, पण आम्ही त्यांना फोन केला तर त्या म्हणे नेमकं आम्ही दवाखान्यात गेलो. मग त्याच्यामुळं हिच्या पहिल्या मेवणी हिच्या <laughs> माझ्या मेवणीकडे गेलो एका, तिथून दुसऱ्या मेवणीकडे गेलो. अशी आमची थोडी पळपळ झाली संगीताताई दवाखान्यात गेल्यामुळं. असू द्या मग चला. हिची गवळण आवडली का माझा गाणं आवडलं, कबूतर जा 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 कोणतं आलं आवडलं नक्की कमेंट करून सांगा. आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम. माझ्या हातात इळा आहे हो. <laughs> राम राम भावांनो.